सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळाचरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रामध्ये आपण एकंदरीत चार चरित्र पाहणार आहोत, ज्या चरित्रांमध्ये पहिलं चरित्र आहे प्रागवट पर्णानयनी प्रेक्षित मंडळिका आव्हानने. प्रागवट पर्णानयनी म्हणजे जे प्रयागराज आहे त्या प्रयागराजाच्या ठिकाणी जो एक महत्वपूर्ण असा वट आहे, म्हणजे वडाचं झाड, त्याचे पर्ण म्हणजे पान, आणयणी म्हणजे आणायसाठी पाठवलं. प्रेक्षित म्हणजे काय, त्यांना पाठवलं, जा तुम्ही घेऊन या पानं. आणि परत मग स्वामींनी माहीम भटांना परत बोलवून घेतलं की नका जाऊ. तर हे स्वामींनी अशी लीळा का केली, या लीळेमागचं काय कारण होतं आणि स्वामींनी कोण्या वेळ प्रसंगी हे काम सांगितलेलं आहे हेही पाहण्यासारखं आहे. तर ते चरित्र आपण आज सविस्तर पाहणार आहोत. दुसरं चरित्र आहे इंद्रभटा वसुवार देणे. इंद्रभट्ट जे आहेत त्यांना वसुवार दिलं, म्हणजे त्यांना राहण्यासाठी एक ठिकाण दिलं. सारंग पंडिता भीडबंधन कथन, सारंग पंडितांना भीडबंधनाविषयी कथन केलेलं आहे, सांगितलेलं आहे. भीडबंधन म्हणजे काय नेमकं ते तुम्हाला सविस्तर समजणारच आहे या चरित्रामध्ये. तरी हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा. गोवेधे सारंग पंडित वचन स्वीकारू. गो म्हणजे गाय, गाय वेधल्या गेलेल्या आहेत सर्व. ज्या काही गायी रानातून गावामध्ये येत होत्या त्या सर्व स्वामींच्या ठिकाणी वेधल्या गेल्या. आणि त्या संदर्भामध्ये मग सारंग पंडित काय बोलतात आणि सारंग पंडितांच्या बोलण्याचा स्वामींनी इथे स्वीकार केलेला आहे, असं काय बोलले नेमकं सारंग पंडित हेही आपण पाहणार आहोत. आजचं हे ज्ञानसत्र तुम्हा सर्वांना नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेचच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, पैठण नगरीतील नगरजन का घाबरले होते, आणि दुसरा प्रश्न होता स्वामी दादोसांवर का कोपले. तर या दोन्ही प्रश्नाचं उत्तर काय आणि कोणी कोणी त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलं हे सर्व आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. आणि कालचं ज्ञानसत्र कोणी ऐकलं नसेल तर त्यांच्यासाठी मी वर आय बटनमध्ये तो व्हिडिओ दिलेला आहे. आय बटनवर क्लिक करा आणि तिथे तुम्ही कालचंही ज्ञानसत्र पाहू शकता. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh लीळा क्रमांक 368. प्रागवट पर्णानयनी प्रेक्षित मंडळिका आव्हानणे. प्रागवट पर्णानयनी, प्राग म्हणजे काय तर प्रयागराज. उत्तर प्रदेशचे जे माननीय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जी आहेत त्यांनी अलाहाबादचं प्रयागराज नामकरण केलेलं आहे. कारण काय तर खरंखुरं जे नाव होतं, ओरिजिनल नाव जे होतं ते प्रयागराजच होतं त्या शहराचं नाव. आणि नंतर मग काय झालं, हा जो अकबर होऊन गेल्यानंतर त्या अकबराने त्या प्रयागराज नावाच्या नगरीचं नाव अलाहाबाद असं केलेलं होतं. ज्यावेळेस योगी आदित्यनाथांनी हे नाव बदललं त्यावेळेस बऱ्याच लोकांना त्रास झाला, परंतु त्यांना माहितीच नसते की खरंच पूर्वीचं नाव काय होतं. आणि इतिहासाची माहिती नसल्यामुळे, इतिहासाचं अज्ञान असल्यामुळे मग ते लोक विरोध करतात. काही आपल्या चॅनलवरचे पण दर्शक असतील त्यावेळेस त्यांना असं वाईट वाटलं असेल की हे काय उगाच काही पण करतात. परंतु हे बघा, आपल्याला Leelacharitra ग्रंथ प्रमाण देत आहे की पूर्वीचं नाव काय होतं, प्रयागराजच होतं. इसवी सनाच्या 1575 साला अगोदर शेकडो वर्षापर्यंत, हजारो वर्षापर्यंत त्या नगरीचं नाव प्रयागराजच होतं. आणि अकबर ज्यावेळेस आला सत्तेमध्ये, त्याने इसवी सनाच्या 1575 साली त्या प्रयागराजचं नाव बदलून अलाहाबाद केलं होतं. त्याचं प्रमाण आपल्याला आजच्या या चरित्रामध्ये मिळत आहे. कारण या चरित्राच्या सुरुवातीलाच काय आलेलं आहे, प्रागवटपर्णानयनी म्हणजे प्रयागराज जो आहे त्या प्रयागराजावरून एका वडाचं पान आणायला सांगतात देव. ते जे वडाचं झाड होतं ते महत्वपूर्ण होतं आणि म्हणून ते सांगितलेलं आहे. तर बघूया काय होते नेमकं. गोसाव्यांसी रात्रीचा पूजावसरू झाला, आरोगण झाली पहुड होते मान झाले. स्वामींचा रात्रीचा पूजावसर झालेला आहे, जेवणही झालेलं आहे, झोपण्याची वेळ होत आलेली आहे. पहुड होते मान झाले, झोपण्याची वेळ झाली. सर्वज्ञ म्हणते मंडळिका जा प्रागवटाची पाणी घेऊन या. स्वामी म्हणतात मंडळिक हो जा बरं, जाऊन तुम्ही प्रयागराज येथील जो एक महत्वपूर्ण असा वड आहे त्या वडाचे पाणी घेऊन या जाऊन. आता तुम्ही विचार करा, पैठणवरून प्रयागराज किती दूर आहे जे नगरी आहे उत्तर प्रदेशमधली, ते प्रयागराज किती लांब आहे, खूप लांब आहे. आणि स्वामी रात्रीच्या वेळी पाठवत आहेत झोपायच्या वेळेला. हो काजी, नाथोबा म्हणतात ठीक आहे. गोसावी यांचा श्रीचरणा लागले आणि निघाले. स्वामींच्या पाया पडले आणि निघाले पायी पायी. नाथोबा असे होते ते कधीही स्वामींच्या आज्ञेला नकारत नव्हते. दारवठावरी गेले, दारवठ्यावर गेले आणि आठवले, आणि आठवलं, मागुते प्रतले, परत परतले ते. जे जी परमेश्वर पुरावरणी जावो श्री प्रभूचे दर्शन घेवो. मग नाथोबांना वाटते जी जी मी आता चाललेलोच आहे उत्तर भारतामध्ये, तर मग जाता जाता रुद्धपूरला जाऊ का, श्री प्रभू महाराजांचं दर्शन घेता येईल आणि मग मला समोर जाता येईल. सर्वज्ञ म्हणते घ्या. स्वामी म्हणतात काय हरकत नाही, घ्या श्री प्रभू महाराजांचं दर्शन घ्या आणि मग समोर जा. सर्वज्ञ म्हणते घ्या आणि निघाले. नाथोबा निघाले. धाव एकी भूमी गेले. धाव एकी भूमी गेले म्हणजे एका माणसामध्ये जेवढा दम असतो, म्हणजे एकदा माणूस पळायला लागला जोरात की त्याचा दम कुठपर्यंत चालतो, माणूस पळतो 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 आणि एकदा अशी वेळ येते की त्याला दम लागून जातो, पळता येत नाही त्याला. तर तिथपर्यंत म्हणजे एक माणूस जेवढ्या लांबपर्यंत पळू शकतो एका दमामध्ये, तेवढ्या लांबपर्यंत हे गेलेले आहेत. त्याला म्हणतात धाव एकी भूमी गेले. एक माणूस एका दमामध्ये किती धावू शकतो तिथपर्यंत ते गेलेले आहेत. मग सर्वज्ञ म्हणते वानरिया जागा. मग स्वामी म्हणतात वानरिया जा बरं. मंडळिका ते बोलावा, मंडळिकांना बोलून घेऊन या. धावत जा साधू घाला. स्वामी म्हणतात पळत पळत जा, हळूहळू नको जाऊ. आणि साध घाला म्हणजे आवाज द्या. हो काजी. भटोबास म्हणतात ठीक आहे. आणि भट धावंत निघाले. भटोबास निघाले धावत धावत. अंधारी रात काही देखी जेना भट साध घाली ती. अंधारी रात्र होती, काही दिसत नव्हतं. भटोबास आवाज द्यायचे, मंडळिका मंडळिका उभे राहा म्हणून. बैसती, पहिला आवाज द्यायचे मंडळिका मंडळिका थांब थोडस म्हणून. असा आवाज दिला की मग खाली बसायचे, की खाली बसून तरी दिसतात का कुठं, इकडे तिकडे बसलेले आहेत का, किंवा दमून भागून थांबलेत का, किंवा चालताना दिसतात का, खाली वाकून थोडंसं बघायचे. बैसती पाहती असं बसून पाहायचे. ऐसे धाविन्नले, असे धावायला लागले. एक शब्दू ऐकिला मग आले. नाथोबांच्या कानावर एक शब्द गेला, मग ते परत आले. येरे येरे गोसावी पासी आले. एकूण एकाची भेट झाली तिकडे अंधाऱ्या रात्रीमध्येच कुठेतरी रानामध्ये. आणि मग स्वामींपाशी आले. श्रीचरणा लागले काजी बोलाविले. नाथोबा स्वामींच्या पाया पडतात आणि विचारतात काजी बोलविले म्हणजे मला तुम्ही का बरं बोलवलेलं आहे. झाले नव्हे गा मंडळिका.
स्वामी म्हणतात झाले नव्हे का मंडळी का, बस झालं ना म्हणतात, तुम्ही गेलात, आमच्या शब्दाचा मान राखलात, खूप मोठी गोष्ट झाली. हो का जी? नाथोबा म्हणतात ठीक आहे. Uttarardh लीळा क्रमांक 369. इंद्रभटा वसुवार देणे, इंद्रभटांना राहण्याचं ठिकाण दिलेलं आहे देवाने. इंद्रभट गोसावी यांचा सन्निधानी होते, इंद्रभट स्वामींच्या सन्निधानामध्ये होते. इंद्रोबाच्या सोयऱ्या ते वेओ, इंद्रोबांच्या घरी, इंद्रोबांच्या सोयऱ्यांच्या घरी वेओ म्हणजे विवाह प्रसंग होता काहीतरी. ते साडे गावा गोरायसा ते आणाव्या गेले. इंद्रभट्ट जे आहेत ते साडेगावला गेलेले आहेत गौराईसांना आणण्यासाठी. गौराईसा म्हणजे इंद्रभटांची पत्नी, नागदेवाचार्यांच्या मावस भावाची ती मुलगी. मग आबैसी गौराईसा ते पाठविले या ते न्या. मग आबाईसांनी गौराईसांना पाठवलेलं आहे यांना न्या म्हणून. आता वास्तविक पाहता आबाईसा ह्या रुद्धपूरला गेलेले आहेत, आपण मागे एका चरित्रामध्ये पाहिलं. पण आपल्याला असं म्हणावं लागेल हे चरित्र मागे असायला पाहिजे होतं ते समोर आलं, किंवा मग काही पाठभेदानुसार अशा वासना असतील कदाचित, असं आपल्याला म्हणावं लागेल. इथे न्या इंद्रभट्ट तेथ गोसाव्या पासी असती. मग गौराईसाला घेऊन आले आहेत इंद्रभट्ट, स्वामींपाशी राहत आहेत. मग ते प्रतिष्ठानासी आली, पैठणला आली. गौराईसे गोसाव्याच्या दर्शनासी येतात, ती गौराईसा स्वामींच्या दर्शनाला येत होत्या. गोसाव्यासी चौकी आसन असे, स्वामींना चौकामध्ये आसन होतं. इंद्रोबा गोसाव्या जवळी बसले असती, इंद्रभट्ट स्वामींजवळ बसले होते. गोसावी गौराईसा ते येता देखले आणि म्हणितले, इंद्रिया मेंढी म्हैसिया मुळी आले गा. स्वामी म्हणतात इंद्रभट्टांना पाहून, इंद्रिया मेंढी म्हैसिया मूळ आली गा, म्हणजे मेंढी लग्नाचं मूळ घेऊन आलेली आहे म्हैशाच्या ठिकाणी, म्हणजे तुम्हाला नेण्यासाठी ती आलेली आहे, मूळ देण्यासाठी. इंद्रोबा पाहती तो गोराईसा येती आली, गोसावी अशी दंडवते घातली, श्रीचरणा लागले. मग गौराईसा तिथे आली, स्वामींना दंडवत घातलेली आहेत, पाया पडलेली आहे, स्वामींजवळ बसलेली आहे. मग इंद्रोबा गावांतू गेले, गौराईसे गेली. इंद्रोबा आणि गौराईसा गावात गेले. मग वेळचा माग होते आली, संध्याकाळचे परत आले. गोसावी नंदीच्या साजया पासी उभे राहिले, स्वामी नंदीच्या साजापाशी उभे राहिले. इंद्रिया तुम्हासी हे वासुवार गा. स्वामी म्हणतात इथे तुम्ही थांबा, येथे तुम्ही निद्रा करावी, इथे झोपा तुम्ही. ससुगे जे होती तीस इतुका ठाई माती. जे ससुगे म्हणजे जे सुसंत आहे ते एवढ्या ठिकाणावर पण राहतात, जागा कमी जरी असली तर ऍडजस्टमेंट करतात ते जे सुसंत असतात. मग इंद्रोबा आणि गौरायसे तेथे निद्रा करीती. मग इंद्रोबा आणि गौरायसे तिथेच राहायचे.
Uttarardh लीळा क्रमांक 370. सारंग पंडिता भीड बंधन कथन. सारंग पंडितांना भीड बंधन कथन म्हणजे जी भीड आहे, भिंतीला टेका देण्यासाठी दुसरी एक तिरपी अशी भिंत बांधलेली आहे, टेकू बांधलेला आहे. त्याविषयी देव सांगतात, गोसावी यांसी उदयाचा पूजावसर झाली अनंतरे गोसावी यांसी देवळा मागा भिडासी आसनासे. स्वामींचा सकाळचा पूजावसर झालेला आहे आणि स्वामी देवळाच्या मागच्या बाजूला भिडासी आसनासे म्हणजे भीतीला टेक देण्यासाठी जे काही तयार केलेलं आहे, टेकू देण्यासाठी, भीत ढासळून पडू नये म्हणून एक तिरपी अशी भीत केलेली आहे, भीड केलेला आहे. जसं आपण काही कोसळत असेल एखादं झोपडं तर आपण त्याला कसा खालून लाकडाचा टेकू लावतो, त्याप्रमाणे भिंत कोसळत असेल तर छोटीशी एक भिंत अशी तयार करतात तिरपी, म्हणजे भिंतीसारखी भिंत नसते दिसायला, ते निमुळती निमुळती असते, त्या भीतीला टेका देण्यासाठी तयार केलेली. जवळी सारंग पंडित बैसले असती, सारंग पंडित जवळ बसले होते. सर्वज्ञ म्हटले पांड्या हे जाणा पागा देऊळासी भिडू कायसा. या देवळाला हे जे भिडू तयार केलेला आहे म्हणजे टेका तयार केलेला आहे, हे कशाचा आहे, कोणी केला, कुणी केला? कोणी एक म्हणती गंगेची थडी देऊळ पुरे जाईल म्हणून केला. मग सारंग पंडित म्हणतात, कोणी असं म्हणतात की हे जे मंदिर आहे ते गंगेच्या तीरावर आहे आणि पुरामुळे कदाचित त्याला काही त्रास होईल, हानी होईल या मंदिराला, या पुरामुळे मंदिराच्या भिंती नको कोसळून पडायला म्हणून हे भीड तयार केलेलं आहे. सर्वज्ञ म्हटले तैसे नव्हे किंगा. स्वामी म्हणतात तसं नाही. जोगी ऐकू तेथ बैसला होता, जोगीसी म्हणे देवाजी वेचाव्या नाही, तेने म्हणते देवळांतू कोणासे जा पहा. मग स्वामी म्हणतात तिथे एक जोगी होता बसलेला. मग ते जे जोगीन त्याच्यासोबत होते ते म्हणते की देवा आज आपल्याला खर्चा पाण्याला काहीच नाही. मग तो म्हणतो देवळामध्ये कोणी आहे का पहा. ती जोगीन जाते, हो का जी जाऊन पाहते, पाहिले तव कोणी नाही, तर मध्ये कोणीच नसते. घुटिका तोंडी घातली, मग त्या जोग्याने तोंडात घुटिका घातली. या देवाखाली तांबिया भरला असे, या देवतेखालीच तांब्याभर सोनं ठेवलेलं आहे असं तो म्हणतो. आसूचा, आसूचा म्हणजे काय, सुवर्ण मुद्रांनी भरलेला तांब्या आहे, तो काढा, तो काढून घ्या. ब्राह्मणू एकू देवापासी होता त्याने ऐकले, त्यांना ऐकलं. एक ब्राह्मण देवापाशी जो होता त्याने सर्व ऐकले. तो आला दंडवत घातले, तो आला, तो ब्राह्मण त्या जोग्याला दंडवत घालतो. जी जी मज सांगा, जी जी मला पण सांगा ना कुठे धनदौलत आहे. सांगितले. मग त्या जोग्याने या ब्राह्मणाला पण सांगितलं, देवळा मागील भिंतीसी तिन्ही लोही असती. देवळा मागच्या बाजूला जी भिंत आहे त्या भिंतीजवळ 3 लोही म्हणजे 3 कढया भरून सोनं ठेवलेलं आहे, तिया काढा, तुम्ही ते काढून घ्या असं तो जोगी सांगतो. जोगी होता पण किती निस्पृह होता. असं नाही म्हटलं की 3 कढया सोनं मलाही माहिती आहे, मी काढून घेतो, तांब्याभर तू घे, असं नाही झालं. तर तो जोगी पण निस्पृह होता आणि तो म्हणतो काय हरकत नाही, 3 कड्या सोने तिथे ठेवलेलं आहे, तू घे काढून. काढिलिया त्या लगेच ब्राह्मणाने जाऊन ते खड्डा केला, तिथे 3 कढया सोनं काढलं. कढया लहान नसतात बरं का, नाही तुम्हाला असं वाटायचं घरामध्ये तुम्ही गॅसवर ज्या कढईमध्ये स्वयंपाक करता तेवढी कढई असेल, तसं नाही. कढया जुन्या काळामधल्या फार मोठ्या असायच्या. बैलू भरोणी नेलिया, मोठ्या मोठ्या कढया होत्या सुवर्ण मुद्रांनी भरलेल्या, सोनच सोनं होतं त्यामध्ये भरलेलं. आणि त्या मोठ्या मोठ्या कढया बैलगाडीमध्ये टाकल्या आणि नेल्या. कुठे नेल्या? तेलंग देशासी गेला. तेलंग देश म्हणजे आताचा जो नांदेड जिल्हा आहे, जिथे नांदेड जिल्हा संपतो त्याच्या पलीकडे तेलंग देश चालू होतो, तेलंगणा आता म्हणतात त्याला. तर त्या तेलंगणामध्ये तो आलेला आहे सर्व धनदौलत घेऊन. तेथोनी हा भिडू करविला, परंतु पैसा भेटला म्हणून आपली कर्मभूमी नाही विसरला तो ब्राह्मण. तेलंगणामध्ये जरी राहायला होता तरी पण त्याला असं वाटतं आपण मंदिराच्या भिंतीच्या बाजूने खड्डा केलेला आहे, मंदिराची जी भिंत आहे ती कमकुवत होऊ शकते. आणि मग तो काय करतो, तेलंगणामधून काही कारागीर पाठवतो, मिस्त्री पाठवतो, धनदौलत त्यांच्याजवळ पाठवतो, एक भीड तयार करायला लावतो तिथे. ते मंदिर ढासळू नये, मंदिराची भिंत ढासळू नये म्हणून त्याला एक टेकू तयार केलेला आहे, चिरेबंदी बांधकाम केलेलं आहे चुन्यामधलं. गोसावी गोष्टी सांगितली तेथ बैसोणी, तिथे बसूनच स्वामींनी ही गोष्ट सांगितलेली आहे त्या भिडापाशी बसूनच. Uttarardh लीळा क्रमांक 371. गोवेधे सारंग पंडित वचन स्वीकारू. गोवेधे म्हणजे गायी ज्या आहेत त्या गायी वेधल्या गेलेल्या आहेत स्वामींच्या ठिकाणी. आणि मग सारंग पंडित काय म्हणतात, सारंग पंडितांच्या वचनाचा स्वामी कसा स्वीकार करतात, कोणते वचन होते ते, हे सर्व समोर येणारच आहे. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एको दिसी गोसावी सारंग पंडिताच्या आवारा बीजे केले होते. एके दिवशी स्वामी सारंग पंडिताच्या आवाराकडे म्हणजे घरी गेलेले आहेत. मग वेळचा वेळी गोसावी लोणार खांडी बीजे केले. संध्याकाळच्या वेळेला स्वामी लोणार खांडीकडे गेलेले आहेत. बऱ्याच वेळा मी तुम्हाला अर्थ सांगितलेला आहे लोणार खांड कशाला म्हणतात. लोणार खांड म्हणजे लोणारला जाण्याच्या दिशेने जो रस्ता आहे, पैठणमधून जो लोणारला जाण्यासाठी रस्ता निघतो नगराच्या बाहेर, त्या रस्त्यावर एक वेस बांधलेली आहे आणि त्याला मोठा दरवाजा आहे आणि त्याला आपण असं म्हणू शकतो की ती लोणार खांड आहे. त्या मोठ्या दरवाजामध्ये एक छोटा दरवाजा असतो बघा, तुम्ही जर जुने चित्रपट पाहिले असतील शिवाजी महाराजांचे तर त्या चित्रपटांमध्ये आपल्याला लक्षात येते, जुने चित्रपट ब्लॅक अँड व्हाईट असायचे बघा, त्यामध्ये किल्ल्याचा दरवाजा मोठा असायचा, परंतु त्यामध्ये एक छोटा दरवाजा असायचा. छोटा दरवाजा काढायचा आणि आत बाहेर ज्याला कोणाला जायचं त्यानं जावं यावं. मोठा दरवाजा काय काढायचा नाही, छोटा दरवाजा काढायचे. तर त्या छोट्या दरवाजाला खांड असं पण म्हणतात आणि मोठा दरवाजा उघडला तर त्याला आपण वेस म्हणू शकतो. आणि इथे तर लोणार खांड म्हणतात, म्हणजे तिथे छोटा दरवाजा उघडलेला होता. जसं आपल्या घरी पण मोठे मोठे गेट असले तर आपण मोठं गेट काढतो का? नाही, छोटं गेट काढतो आणि त्या छोट्या गेटने येतो. कोण काढावं मोठं गेट असं म्हणतो आपण. तर तसंच लोणार खांड जे होती तिथे देव आलेले आहेत. निघता डाव्या हाता सोंडीवरी गोसावी उभे राहिले असती. निघता डाव्या हाता, त्या खांडीमधून निघत असताना डाव्या हाताला जी सोंड होती त्या सोंडेवर देव उभे आहेत. तो गाई गावांतू आलिया, गावामध्ये गायी यायला लागलेल्या आहेत. गोसाविया ते देखिले, स्वामींना पाहिलं आणि वेधलिया, आणि वेधल्या स्वामींच्या ठिकाणी सर्व गायी, आणि उभ्या राहिल्या, गायी उभ्या राहिल्या. मग एरीच्या बगाडावर एरीचे बगाड, बगाडावर बगाड देऊन गायी जे आहेत ते देवाकडे पाहत आहेत. एक गाय दुसऱ्या गायीच्या मानेवर मान टाकून अशी पाहत आहे वर, दुसरी गाय दुसऱ्याच गायीच्या मानावर टाकत आहे मान. कोणती गाय त्या गायीच्या पाठीवर मान टाकून उभी आहे, पाठीवर मान टाकून ते स्वामींची मूर्ती अवलोकन करत आहे. तर वेगळ्या वेगळ्या गायी अशा जमल्या होत्या भरपूर अशा. तर कोणती गाय कशी बघत होती, कोणती गाय कशी बघत होती, ज्या गायीला जसं दर्शन घेता आलं स्वामींचं त्याप्रमाणे त्या गाया स्वामींचं दर्शन घेत होत्या. सर्व अशा उभ्या राहिलेल्या आहेत. मग एरीच्या बगाडावर एरीचे बगाड ऐसी अवघिया दाटल्या, सर्व गाया तिथे जमलेल्या आहेत. गोसावियांची श्रीमूर्ती पाहती असती, सर्व स्वामींची श्रीमूर्ती पाहत होत्या गायी. गोसावियांची श्रीमूर्ती पाहत असती, जवळी सारंग पंडित उभे असती. सर्व गायी स्वामींची श्रीमूर्ती पाहत होत्या, जवळ सारंग पंडित उभे होते. यावर स्वामी म्हणतात, पांड्या गायी काई गा पाहती असती. स्वामी म्हणतात, पांड्या ह्या गायी काय पाहत आहेत बरं? जी जी द्वापारी Shri_Krishna चक्रवर्तीची श्रीमूर्तीची धणी घेता न पुरेची. मग सारंग पंडित म्हणतात, जी जी द्वापार युगामध्ये Shri_Krishna महाराजांच्या श्रीमूर्तीचं दर्शन जे त्यांच्या मनामध्ये इच्छा होती घेण्याची, ती तृप्ती काय त्यांना मिळाली नव्हती. त्यांची दृष्टी जी आहे, त्यांचे डोळे तृप्त झाले नव्हते Shri_Krishna महाराजांची मूर्ती पाहून. त्या डोळ्यांची तृप्ती ते आता करून घेत आहेत त्या गायी, असं सारंग पंडित म्हणतात. ते आता घेत असती, ते दर्शन आता घेत आहेत. सर्वज्ञ म्हटले, काय गा पांड्या वक्तृत्व की जत आहे. स्वामी म्हणतात, का हो जास्तच तुम्ही वाघ चातुर्य दाखवत आहात आमच्या ठिकाणी. जी जी यथार्थू नव्हे, ह्यामध्ये चातुर्य वगैरे काही नाही असं सारंग पंडित म्हणतात. हा तर मी यथार्थ भाव बोलत आहे, जे सत्य परिस्थिती आहे ते बोलत आहे असं सारंग पंडित म्हणतात. गोसावी वेदू आखरकीला, मग वेदशक्तीचा आकर्ष केलेला आहे, म्हणजे वेदशक्ती आकर्षून घेतलेली आहे. मग ढोरेश्वरा विजय केले, मग देव ढोरेश्वरला निघून गेलेले आहेत.
तर अशा प्रकारे आपण चारही लीळा पाहिलेल्या आहेत. या ज्ञानसत्रातील चारही लीळा तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे Uttarardh लीळा क्रमांक 370 या चरित्रामध्ये जे स्वामींनी भीड बंधन कथन केलेलं आहे, तर ते जे भीड आहे ते कुणी बांधलेलं होतं, हा आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे. तर आता पाहूयात आपण कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, पैठण नगरीतील नगरजन का घाबरले होते? कारण नाथोबांनी एकदम जोऱ्याने आवाज केला होता म्हणून ते नगरजन घाबरले होते. दुसरा प्रश्न होता, स्वामी दादोसांवर का कोपले? त्या कोपण्यामागचं कारण होतं, दादोस म्हणतात की नाथोबा हे दुर्दैवी आहेत, जेवायच्या वेळेला त्यांना स्थिती होते. मस्त उपहार तयार केलेला आहे, पोटभर खायचं खमंग टमंग, आणि याला नेमकी स्थिती होते, हा खरंच दुर्दैवी आहे. आणि असं म्हणल्यामुळे स्वामी त्यांच्यावर कोपतात. दादोसांना देव म्हणतात की तुम्ही म्हणत आहात ते मोठं आहे आणि आमच्यापासून जे स्थिती झालेली आहे नाथोबांना ती लहान आहे का? तर तसं नाही. काय म्हणतात स्वामी की जे स्थिती आनंद आहे, जो स्थित्यानंद नाथोबा भोगत आहेत तो कितीतरी पटीने श्रेष्ठ आहे. आणि दादोस म्हणजे काय, यांना फक्त विखो पदार्थ आवडतात, खायला गोडधोड, चमचमीत, तेलकट तुपकट, आणि म्हणून यांना ते श्रेष्ठ वाटते. वास्तविक पाहता ते श्रेष्ठ नाही, ते निकृष्ट आहे. जे अन्न खातो आपण त्यांनी जो आनंद होतो तो निकृष्ट दर्जाचा आहे. स्वामींकडून जो स्थित्यानंद होतो तो उत्तम दर्जाचा आहे, असं स्वामी दादोसांना सांगतात. नुसतं सांगत नाहीत, कोपतात त्यांच्यावर, रागावतात की काय म्हणताय तुम्ही, नाथोबा हे दुर्दैवी आहेत. अहो नाथोबा सारखा तर दैववान भाग्यवान कोणी नाही, दुर्दैवी तर तुम्ही आहात. दादोस खरी दुर्दैवी होते, नाथोबा तर खूप पुण्य पावन आत्मा होती, दैवाचे भाग्याचे होते. ज्याप्रमाणे तुम्ही कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्नाचं अगदी बरोबर आणि अचूक उत्तर दिलेलं आहे, त्याचप्रमाणे तुम्ही आजच्याही ज्ञानसत्रातील जे प्रश्न आहे त्याचंही उत्तर तुम्ही असंच अगदी अचूक आणि बरोबर देणार अशी अपेक्षा आहे. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह, ज्यामध्ये देत श्रीकरावलंबनी सारंग पंडिता अनुसरण उद्धरण कथन हे चरित्र आपण उद्या पाहणार आहोत. जवळजवळ 3 पानाचं, 2.5 ते 3 पानाचं चरित्र आहे. तर उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये केवळ एक चरित्र होणार आहे. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.